नमस्कार, कराड लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कराड आणि मलकापूरच्या रहिवाशांनी वारुंजी फाटा आणि परिसराचा केलाय कचरा डेपो. सदरचा परिसर हा पुणे बेंगलोर महामार्गाच्या नजीक असलेल्या मलकापूर, कराड आणि वारुंजी फाट्याच्या मध्यभागी आहे. वारुंजी ग्रामपंचायतीने वेळोवेळी येथे स्वच्छता मोहीम राबवली असताना पण कचरा करणाऱ्या सुजाण नागरिकांनी तसेच इथल्या व्यापाऱ्यांनी यातून काही सुधारण्याचे नाव घेतलेले नाही. ते स्वच्छता केल्यानंतर पुन्हा पुन्हा इथे कचरा टाकतायत. त्याचा त्रास इथल्या रहिवाशांना होतोय, तसेच या ग्रामपंचायतीला होतोय, कचरा साफ करणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील होतोय. ही कचरा प्रवासी येथून ये जा करत असतात, त्या सर्वच प्रवाशांना तसेच इथल्या रहिवाशांना या सगळ्या दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. येथील नागरिकांची हीच एक अपेक्षा आहे की जो हे कचरा करतात ते सर्वसामान्य असले तरी ते सुशिक्षित असू शकतात, कारण कामावर ये जा करणाऱ्यांचंच हे काम आहे. तिन्ही नगरपालिका असू देत, ग्रामपंचायत असू देत, तिन्ही प्रशासनाच्या कचरा गाड्या वेळोवेळी सर्व नागरिकांच्या घरात जाऊन तसेच कमर्शियल व्यापाऱ्यांच्याकडे जाऊन कचरा घेतला जातो त्यांच्याकडून, ग्रामपंचायतीच्या कचरा फेरी गाड्यांकडून तसेच नगरपालिकेच्या कचरा गाड्यांकडून. पण तरीही जे नागरिक सकाळी लवकर कामाला जातात ते सगळा हा कारभार करून जातात. सदर परिसरातील कचरा तसेच स्वच्छतेचे काम कधी पूर्ण होणार, कायमस्वरूपीचा कधी तोडगा निघणार, याकडेच येथील नागरिकांचं तसंच प्रश्न पडलेला आहे.